दिशे शोभून शोभून भीम लाखात. काय सांगू त्याची वाणी, माझ्या भीमाची कहाणी. काय सांगू त्याची वाणी, माझ्या भीमाची कहाणी. असा विद्वान नाही या जगात. दिशे शोभून शोभून भीम लाखात. दिशे शोभून शोभून भीम लाखात. भीमाईचे ते चौदावे रत्न, झाले साकार दीनांचे स्वप्न. भीमाईचे ते चौदावे रत्न, केले साकार दीनांचे स्वप्न. झिजवून तन मन ज्योती नयन जाळून, झिजवून तन मन ज्योती नयन जाळून, सदा झटले उन्हातान्हात. दिशे शोभून शोभून भीम लाखात. दिशे शोभून शोभून भीम लाखात. त्यांनी वेचून ज्ञानाचे कण, आले बॅरिस्टर पदवी घेऊन. त्यांनी वेचून ज्ञानाचे कण, आले बॅरिस्टर पदवी घेऊन. भीमाची ही हुशारी दिल्लीच्या दरबारी, भीमाची ही हुशारी दिल्लीच्या दरबारी. घटना लिहून केले चकित. दिशे शोभून शोभून भीम लाखात. दिशे शोभून शोभून भीम लाखात. कार्य भीमाच अस दमदार, नाव लिहिलं सरकारी नाण्यावर. कार्य भीमाच अस दमदार, नाव लिहिलं सरकारी नाण्यावर. असे मिळविले यश पाहून झाले सारे हुश. असे मिळविले यश पाहून झाले सारे हुश. लाखो जन सारे गावा गावात. दिसे शोभून शोभून भीम लाखात. दिशे शोभून शोभून भीम लाखात. किती सांगू माझ्या भीमाचे गुण, वाटे हृदय ठेवावे जपून. किती सांगू माझ्या भीमाचे गुण, वाटे हृदय ठेवावे जपून. असा ज्ञानियाचा दिवा नी राजकारी सेवा. असा ज्ञानियाचा दिवा नी राजकारी सेवा, दिन रात आपल्या मनात. दिसे शोभून शोभून भीम लाखात, दिसे शोभून शोभून भीम लाखात. काय सांगू त्याची वाणी, माझ्या भीमाची कहाणी. काय सांगू त्याची वाणी, माझ्या भीमाची कहाणी. असा विद्वान नाही या जगात, दिसे शोभून शोभून भीम लाखात.